देशाच्या संसदेतले विरोधी पक्ष नेते राहुल गांधी आणि काँग्रेस त्यांचा पक्ष ह्यांचा आरक्षण विरोधी जी भूमिका आहे, जो खरा चेहरा आहे तो राहुल गांधीच्या मुखातून बाहेर आलेला आहे. या देशामध्ये काँग्रेसच्या विचाराचं सरकार ज्या दिवशी आलं त्या दिवशी आरक्षणाची उलटी गिनती सुरू होईल ह्याची जाणीव देशाच्या जनतेने घ्यावी. आतापर्यंत आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि आमच्या एनडीएच्या सरकारवर फेक नेरेटिव्हच्या नावाने खोटं पसरवण्याचं काम केलं. लोकसभेमध्ये आदरणीय पंतप्रधानांची प्रतिमा खराब केली. पण आज मी जबाबदारीने आणि विश्वासाने सांगतो की या देशामध्ये जोपर्यंत आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं एनडीएचं सरकार आहे तोपर्यंत या देशाच्या मध्ये आरक्षणाच्या ढाच्याला कोणीही हात लावू शकत नाही, कोणीही वाकड्या नजरेने बघू शकत नाही. जोपर्यंत मोदीजी आहेत तोपर्यंत आरक्षण आहे. ज्या दिवशी काँग्रेसच्या हातात सत्तेच्या चाव्या गेल्या, मग कुठल्याही राज्याच्या असो किंवा देशाच्या, त्या दिवशी आरक्षण असलेलं आरक्षण संपवून टाकण्याचं काम काँग्रेसचं विचाराचं सरकार करेल, हे त्यांचेच नेते राहुल गांधींनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर संजय राजाराम राऊतनी मोठं आरक्षणाबाबतीमध्ये राहुल गांधींचं वक्तव्य मोडून तोडून दाखवलं. अमेरिकेमध्ये बसलेले राहुल गांधी यांनी जे जे बोललेले आहेत ते पूर्ण इंटरव्ह्यू लोकांनी पाहिलेला आहे. म्हणून उगाच जिकडे जिथून आता ह्याला पॅकेट येतं तिथून आपल्या नवीन बापाला संरक्षण देण्यापेक्षा ह्यांनी स्वीकारावं ते काँग्रेस आणि महाविकास आघाडी हे सत्तेमध्ये आल्या आल्या आरक्षण संपवून टाकणार आणि हे सत्य आता कोणीही पुसू शकत नाही.